दाखवतो या झाडाखाली बुरशीनाशक एखादा बुरशी लागलेली आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, या खाली बुरशी लागलेली आहे या सफरचंदाच्या झाडाला. हे बघा, आपण पाहू शकता. हे बघा, इथं होतं हे झाड, तर याला बुरशी लागलेली आहे, म्हणजे झाड गेलं. हे झाड काही कामाचं नाही आहे, याला बुरशी लागलेली आहे. हे पाहू शकता. हे बघा, याची त्याच्याचप्रमाणे याची पण पानझडती होत आहे. हे पानझडती अशामुळे होते की डिसेंबरमध्ये आम्ही विचारलं होतं तर डिसेंबरमध्ये याची पानझडती होते, हे आम्ही यूट्यूबवर बी पाहिलं आणि आम्हाला ते हिमाचलवाल्या माणसांनी पण सांगितलं होतं की याची पानझडती डिसेंबरमध्ये होणार आहे. तर आपण पाहू शकतो पानझडती कशा प्रकारे झालेली आहे.